जिल्हा प्रशासनाच्या सूक्ष्म नियोजनामुळे लोकसभा 7 मे रोजी मतदानाची प्रक्रिया तर 4 जून रोजी मतमोजणीची प्रक्रिया निर्विघ्नपणे पार पडली.
जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून ते मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत प्रत्येक गोष्टीवर अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवलं होतं. अप्पर जिल्हाधिकारी तथा माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंह ठाकूर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सर्व नोडल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यासाठी सक्रिय सहभाग नोंदवला. मतमोजणीसाठी असणारे कर्मचारी, अधिकारी, उमेदवारांचे प्रतिनिधी, उमेदवार, पत्रकार आदींना निवडणूक पार पडताना आतापर्यंत देण्यात आल्या नव्हत्या एवढ्या चांगल्या सेवा सुविधा जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आल्या. सोलापूर आणि माढा या दोन मतदारसंघासाठी सोलापुरातील रामवाडी गोदामामध्ये मतमोजणीची प्रक्रिया पार पडली. या गोदाम परिसराला एका खूप मोठ्या राष्ट्रीय उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. वातानुकूलित कक्षामध्ये मतमोजणी, मतदान यंत्र आणि मतमोजणी प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण, अडथळे आणि समस्या येऊ नयेत यासाठी सर्व मतमोजणी कक्ष वातानुकूलित करण्यात आले होते. या कक्षामध्ये मतमोजणी अधिकारी, कर्मचारी, उमेदवार, उमेदवारांचे प्रतिनिधी यांना बसण्यासाठी सुसज्ज व्यवस्था करण्यात आली होती. कक्षांमधील उपस्थितांसाठी पिण्यासाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मंडप आणि आधुनिक सुविधांची व्यवस्था जिल्ह्यात होणाऱ्या मान्सूनपूर्व वादळी वाऱ्यासह होणाऱ्या पावसाच्या शक्यतेबाबत दूरदृष्टी ठेवून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी संपूर्ण गोदामाच्या परिसरात वॉटरप्रूफ शामियाना उभा करून घेतला होता. ऐन मतमोजणी प्रक्रियेच्या शेवटच्या टप्प्यात पाऊस सुरू झाल्यानंतरही कुठल्याही प्रकारची तारांबळ उडाली नाही. गोदामाच्या आतील परिसरात चिखल झाला नाही. EVM machine असलेल्या पेट्या घेऊन जाताना कर्मचाऱ्यांना पावसाचा कोणताही अडथळा आला नाही. त्यामुळं मतमोजणीलाही पावसाचा अडथळा आला नाही. उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी देखील सायंकाळी आल्यानंतर भर पावसात त्यांना निवारा मिळाला. प्राथमिक आरोग्य आणि भोजनाची सुविधा मतमोजणी परिसरात. मतमोजणी परिसरात एखादी आरोग्याची समस्या उद्भवली तर त्यावेळेस त्याच्यावर ताबडतोब प्राथमिक उपचार करण्यासाठी प्राथमिक उपचार किट तसंच ॲम्ब्युलन्सची व्यवस्था मतमोजणी परिसरात करण्यात आली होती. परिसरात चहा, अल्पोपहार आणि भोजन व्यवस्था देखील ठेवण्यात आली होती. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा ताण अथवा तणाव हा कर्मचारी, अधिकारी आणि निवडणूक उमेदवार तसंच त्यांच्या प्रतिनिधींवर आला नाही. मतमोजणी प्रक्रियेसाठी बंदोबस्तासाठी आलेल्या पोलिसांना देखील एअर कूलरच्या माध्यमातून त्यांच्या कर्तव्यावर असताना त्यांच्या तब्येतीची काळजी घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. मतमोजणी ही शांततेत आणि सुरळीत पार पडावी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण सुरक्षा व्यवस्था, आग प्रतिबंधक सुविधा यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या होत्या. प्रत्येक मतमोजणी कक्षात पुरेसा वीज पुरवठा आणि जनरेटर बॅकअप सुविधा देण्यात आली होती. मतमोजणी कक्ष आणि परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
चोख सुरक्षा व्यवस्थेमध्ये मतमोजणी निर्विघ्नपणे पार पडली.